आज आपण चिपळूण सिटीमध्ये पाहणार आहोत एक 1 BHK flat, जो आहे हायवे टच आणि बहादूरशेख नाका या ठिकाणी. हा बहादूरशेख नाका म्हणजे मुंबई गोवा हायवेवरती असलेला आणि चिपळूण सिटीला लागूनच असलेला. त्याचप्रमाणे याच नाक्यावरून चिपळूण शहरात आणि कराडकडे जाणारे हे जंक्शन. दैनंदिन जीवनातील सर्व गोष्टी चिपळूण शहरातील या बहादूरशेख नाक्याजवळ सहज मिळतात आणि याच ठिकाणी असलेले रेडी पोझिशनमध्ये आपल्याकडे 475 square foot built up area असलेला 1 BHK flat sale करण्यासाठी आलेला आहे. तर जाऊया आजच्या या नवीन प्रॉपर्टीकडे. पण त्याआधी तुम्ही अजूनसुद्धा WE R Kokan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीज तुम्हाला त्या लगेच मिळतील. नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करायला सुद्धा विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही आम्हाला इन्स्टा आणि फेसबुकवरती सुद्धा फॉलो करू शकता. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत, त्यांचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ते तुम्ही जॉईन करा आणि नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स यूट्यूबप्रमाणे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवरती मिळवा. एकाच डेव्हलपरच्या ए आणि बी अशा दोन विंग्स या ठिकाणी आहेत आणि ए विंगमध्ये आपल्याकडे फोर्थ फ्लोअरला एक 1 BHK, त्याचप्रमाणे फिफ्थ फ्लोअरला एक 1 BHK असे दोन फ्लॅट्स हे रेडी पोझिशनमध्ये अवेलेबल आहेत. येथील फ्लॅटधारकांसाठी स्पेशियस अशी कॉमन पार्किंग, त्याचप्रमाणे लिफ्टची सोयसुद्धा डेव्हलपर्सने केलेली आहे. त्याचप्रमाणे स्टेअरची सोयसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. फोर्थ फ्लोअरला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी स्पेशियस असा पॅसेज पाहायला मिळतो. हे संपूर्ण कन्स्ट्रक्शन नवीन असून या ठिकाणी तुम्हाला उत्तम क्वालिटीचे फ्लोरिंग वापरलेले या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर आपण आता पाहूया आपला 1 BHKचा आणि 475 स्क्वेअर फूट बिल्टअप एरिया असलेला फ्लॅट. या ठिकाणी स्पेशियस असा तुम्हाला 15 बाय 9 फुटाचा लिव्हिंग रूम आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो, त्याचप्रमाणे ॲल्युमिनियम स्लायडिंगच्या विंडो देऊन त्याला ग्रिलसुद्धा दिलेले आहेत. स्पेशियस असा हा लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग पाहिल्यानंतर आपण आता जाऊया ह्या बेडरूमकडे. 9 फूट बाय 9.5 फूट असलेला हा बेडरूम, त्यालासुद्धा तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी विंडो दिलेले आहेत. त्याचप्रमाणे इलेक्ट्रिकलचे पॉईंटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी केलेले पाहायला मिळतील. एक चांगला व्ह्यूसुद्धा आपल्याला या खिडकीमधून पाहायला मिळतो. उत्तम क्वालिटीचे फ्लोरिंग हॉल व बेडरूममध्ये पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे लॉफ्टची सोयीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. आपला हा प्रोजेक्ट बंधन बँक आणि HDFC बँकमध्ये अप्रूव्ड आहे, त्यामुळे तुम्हाला लोनसुद्धा सहज मिळू शकते. लिव्हिंग आणि बेडरूम पाहिल्यानंतर आपण आता जात आहोत आपल्या या फ्लॅटच्या किचनमध्ये.
8 फूट बाय 6.5 फुटाचे हे किचन आहे. उत्तम क्वालिटीचे ग्रेनाईट आणि ओट्याच्या वरती टाईल्ससुद्धा या ठिकाणी तुम्हाला केलेल्या पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे गॅस कनेक्शनची लाईनसुद्धा या ठिकाणी केलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि लाईटच्या फिटिंगसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे किचनमध्ये सुद्धा तुम्हाला लॉफ्ट हा दिलेला आहे, ज्या ठिकाणी आपण आपले सामान ठेवू शकतो. किचनमध्ये फ्रीज ठेवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी स्पेस ही दिलेलीच आहे. आता आपण जाऊया आपल्या या फ्लॅटमधील बाथरूमकडे. बाहेर एक वॉश बेसिन दिलेले आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला बाथरूमच्या वरती ही एक्स्ट्रा स्पेस मिळते, ज्या ठिकाणी आपले स्टोरेज आपण ठेवू शकतो. एक्स्ट्रा स्पेस ही बाथरूमच्या वरती असून या ठिकाणी आत्ता आपण पाहत आहोत ते या फ्लॅटचे बाथरूम. 5.5 बाय 4 फुटाचे हे बाथरूम असून बाथरूम व टॉयलेट्स हे सेपरेट आहेत. टॉयलेट हा 3 बाय 4 फुटाचा असून यालासुद्धा टाईल्स हे चांगल्या क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत. पाण्यासाठी आपल्या या पूर्ण कन्स्ट्रक्शनमध्ये नगरपालिकेचे पाणी आहे. या फ्लॅटची एकूण किंमत आहे 17,50,000 व ती निगोशिएबल आहे. या टोटल कॉस्टमध्ये डेव्हलपमेंट चार्जेससुद्धा कन्सिडर केलेले आहेत. तुम्ही जर पहिल्यांदाच फ्लॅट घेत असाल तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या स्कीममधून तुम्हाला 1,80,000ची सबसिडी ही मिळू शकते. रेरा अप्रूव्ड हा प्रोजेक्ट असून कम्प्लिशन सर्टिफिकेटसुद्धा या प्रोजेक्टला मिळालेले आहे. त्याचप्रमाणे सोसायटी रजिस्ट्रेशन झालेले असून कन्व्हेन्स डीडचे काम चालू आहे. तर अशा या प्रॉपर्टीमध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. त्याचप्रमाणे फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. Thank you.